नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
धुळे तालुका पोलिसांनी मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात एका सराईत आरोपीला अटक केली आहे. त्याच्याकडून अंदाजे 4 लाख रुपयांच्या 10 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. जप्त केलेल्या दुचाकींमध्ये नंदुरबार, जळगाव आणि मालेगाव येथील गाड्यांचा समावेश आहे. धुळे तालुका पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीचे इतर साथीदार सध्या शोधात आहेत.
पोलीस स्टेशन येथे मागे सप्टेंबर 2024मध्ये मोटरसायकल चोरी संबंधाने एक गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि या गुन्ह्याचा तपास ज्यावेळेला धुळे तालुका पोलीस स्टेशनकडून केला जात होता, त्यावेळी त्या गुन्ह्यामध्ये एक आरोपी हा निष्पन्न झालेला होता आणि त्याला आम्ही या गुन्ह्यामध्ये ताब्यात देखील घेतलेला आहे आणि त्याच्याकडून वेगवेगळ्या मॉडेल्स आणि मेडच्या एकूण 10 मोटरसायकल आम्ही चोरीच्या हस्तगत केलेल्या आहेत. या 10 मोटरसायकलपैकी एक मोटरसायकल जळगाव शहर पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे एक नंदुरबार उपनगर पोलीस स्टेशन, तसंच एक मालेगाव शहर पोलीस स्टेशन अशा 3 इतरही गुन्हे उघडकीस आणण्यात आम्हाला यश आलेलं आहे. या 3 मोटरसायकल व्यतिरिक्त आम्ही ज्या गुन्ह्याचा तपास केला त्या गुन्ह्यामध्ये जी चोरी गेलेली स्कूटर होती ती स्कूटर देखील आम्ही हस्तगत केलेली आहे आणि अशा प्रकारे एकूण 10 मोटरसायकली हस्तगत करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. या सर्व मोटरसायकलचे वर्णन आणि त्यांचे मोबाईल इंजिन नंबर, चेसिस नंबर हे आम्ही प्रसिद्ध केलेले आहेत. नागरिकांना विनंती करण्यात येते की आपली कोणती मोटरसायकल यापैकी जर चोरीस गेली असेल तर त्या संबंधाने योग्य ती कारवाई पुढे करण्यात येईल. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक किशोर काळे सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी बांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे तालुका पोलीस स्टेशन यांनी केलेली आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.